हे दृश्य आपण बघू शकतोय. शिष्टमंडळ आणि आयोगामध्ये जवळपास 1 तास चर्चा झाली आणि ही बैठक पार पडलेली आहे. शरद पवार आपल्याला दिसत आहेत. ही बैठक संपल्यानंतर ते निघताना आपण बघू शकतोय. अगदी काही वेळातच सगळ्यांची, शिष्टमंडळातील महत्त्वाच्या नेत्यांची पत्रकार परिषद सुद्धा पार पडणार आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी CEO म्हणून इथं काम करतात. त्यांना महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या मतदार यादीतले घोळ हे सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी आज सर्व विरोधी पक्ष महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राज ठाकरेजी, त्याचबरोबर शेका पक्षाचे जयंत पाटील, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे प्रतिनिधी आणि अन्य पक्षाचे सर्व प्रतिनिधी आज उपस्थित होते. आणि यात आम्ही केंद्रीय COंना म्हणजे चोकलिंगम यांना आम्ही हे दाखवून दिलं की कशा त्रुटी झालेल्या आहेत. राज ठाकरे यांनी अनेक उदाहरणं त्यांच्यावर आणलेली, ती देखील त्यांना आम्ही सादर पुराव्यानिशी दिलेली आहेत. आणि महाराष्ट्राच्या निवडणूक यादीत प्रचंड गोंधळ आहे हे आता बऱ्याच मतदारसंघात दिसतंय. आणि तीच निवडणूक यादी जर 1 जुलैला फ्रीज करून त्या यादीवर आपण जर महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका घेतल्या तर तोच गोंधळ पुन्हा पुढे चालू होईल आणि याला आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आम्ही ही मागणी केलेली आहे की स्टेट इलेक्शन कमिशन, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून CEO Chockalingam साहेब यांनी एकत्रित यावं आणि आमचं हे म्हणणं ऐकावं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की उद्या पुन्हा ते दोघं एकत्रित येऊन आमचं म्हणणं ऐकतील आणि आम्ही त्यासाठी अनेक पुरावे जे सादर केलेले आहेत त्याची पुन्हा याची चर्चा होईल. आमचा आग्रह हा आहे की महाराष्ट्रात जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका घेण्याच्या आधी महाराष्ट्राच्या या सगळ्या निवडणूक याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी दुबार मतं आहेत, एक एक नाव 6-6 ठिकाणी आहे, एकाच नावाच्या समोर वडिलांचं नाव, वय हे सगळं बघितलं तर 117 वर्षाचं वय असणाऱ्या माणसाला 40 वर्षाचा मुलगा, हे सगळं म्हणजे कुठल्याच लॉजिकमध्ये बसत नाही. घरांचे नंबर नाहीत, पत्ते नाहीत, त्याचबरोबर एकाच घरात 117, 170 माणसं राहतात, अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि यासाठी आमच्या मागणी होती की या निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत यासाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि त्यासाठी राज्य निवडणूक आयोग आणि Shri Chockalingam CO Maharashtra election commission यांनी एकत्रित बसून आमचं गाऱ्हाणं ऐकायचं मान्य केलेलं आहे. चोकलिंगम साहेब हे राज्य निवडणूक आयोगाशी बोलतील आणि उद्या ही बैठक होईल. पुन्हा उद्या 11 वाजता ही बैठक होईल.
परंतु व्हीव्हीपॅटच्या संदर्भात तुम्ही
तुम्ही जे मुद्दे उपस्थित केले त्या संदर्भातली सर्व प्रश्नांची उत्तरं उद्या मिळतील अशी अपेक्षा आहे.
VVPAT पण लावलं पाहिजे अशी आमची मागणी होती. राज्य निवडणूक आयोगाने त्याला नकार दिलेला होता आणि त्यात त्यांनी वेगळी उत्तर ज्याची सगळ्याची चर्चा उद्या होईल. मी त्याच्या तपशिलात जाणार नाही, पण मला वाटतं ही उद्याची बैठक होईल.
आता YB Chavan सेंटरची पत्रकार परिषद होणार आहे का? ज्या पद्धत
ती पत्रकार परिषद होणार नाही. उद्या आमची बैठक झाल्यानंतर जॉईंट पत्रकार परिषद त्या बैठकीच्या निष्कर्षानंतर होईल. आता यशवंतराव चव्हाण सेंटरला कोणतीही पत्रकार परिषद होणार नाही.
सर, उद्या परत शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे सगळे असणार
याद्या दुरुस्त करून फेर मतदान घ्या असं सुद्धा तुम्ही म्हणालात.
सगळे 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 हेच नेते
आहेत.
हो, सगळेच असणार आहेत.
पुन्हा उद्या
तुम्ही म्हणाले की याद्या दुरुस्त करून पुन्हा फेर मतदान घ्या, यामागचं नेमकं कारण काय?
याद्या दुरुस्त करून फेरमतदान घेण्याचं कारण असं आहे, फेरमतदान नाही, याद्या दुरुस्त करा. याचं कारण मी सांगितलं ना, आत्ताच सांगितलं मी. अनेक दोष आहेत, त्रुटी आहेत आणि आमच्या अशोक पवारांना, माजी आमदार आमचे अशोक पवार यांना तर म्हणजे निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे, काढा ते. त्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे की मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती ही गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदाराची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही, याबद्दल दिलगीर आहे. ह्या मतदार नोंदणी अधिकारी शिरूर विधानसभा मतदारसंघ यांनी 23/4ला 23 एप्रिलला हे उत्तर त्यांना दिलेलं आहे. मतदार याद्या ज्या आहेत त्यामध्ये काय असतं, घर नंबर असतो, पत्ता असतो आणि त्याचं वय असतं.